आयुष्यात शांती आणि समाधान हवं असेल तर लोकांच्या बोलण्याला मनावर घेणं सोडून द्या. आयुष्य हे पुढे चालण्यासाठी आहे, थांबून राहण्यासाठी नाही. कोणी तुम्हाला सल्ला मागितला असेल तर सल्लाही द्या आणि त्या सल्ल्यासोबत स्वतःची साथ देखील द्या, कारण सल्ला चुकीचा ठरू शकतो पण साथ नाही. तुम्ही एकटे कमवत आहात आणि बाकी सगळं घर खात आहे, अशा वेळेस स्वतःवर घमेंड करू नका. देवाचे आभार माना की या चांगल्या कामासाठी त्याने तुमची निवड केली आहे. माणसाचं व्यक्तिमत्व तेव्हाच उठून येतं, मजबूत होतं, जेव्हा त्याने स्वतःच्या माणसांकडून विश्वासघात पचवलेला असतो. कटू आहे पण सत्य आहे. हिंमत हरू नका, अजून खूप पुढे जायचं आहे. ज्यांनी म्हटलं होतं तुझ्याकडून नाही होणार, त्यांना देखील करून दाखवायचं आहे. नात्यांची किंमत करायची असेल, कदर करायची असेल तर ती वेळ आहे तोपर्यंत करा, कारण वेळ निघून गेल्यानंतर सुकलेल्या झाडाला पाणी देऊन आपण हिरवळीची अपेक्षा करू शकत नाही. हे मान्य आहे की कोणावर जास्त वेळ नाराज होऊ नये, पण समोरच्याला आपली किंमतच नसेल तर जबरदस्तीचं नातं कधीही टिकू शकत नाही. सगळ्यांच्या आयुष्यात दुःख आणि संकटे आहेत, पण प्रत्येक व्यक्तीला स्वतःची दुःख मोठी वाटतात. फक्त विश्वासघात करणं म्हणजे धोका नाही. आपण एखाद्याला आपलेपणाने वागवण्याचं नाटक करत असू तर तो देखील एक प्रकारचा विश्वासघातच आहे. ज्यांना तुमच्या मागे तुमच्याबद्दल वाईट बोलायचं आहे त्यांना ते बोलू द्या. अशा छोट्या छोट्या गोष्टी छोटेच लोक करत असतात. माझ्या चुका या मला सांगा, कारण सुधारायच्या मला आहेत, लोकांना नाही. तुटलेल्या गोष्टी जास्त दुःख देतात, जसं की मन, नातं आणि अपेक्षा. काही गोष्टी काट्यांपेक्षा जास्त टोचतात आणि घाव देतात. शरीरावर लागलेले घाव भरून निघतात, परंतु मनावर झालेल्या जखमा भरून निघत नाहीत. काही लोक म्हणतात स्त्रीचं कुठलंही घर नसतं, पण त्यांना हे कळत नाही की स्त्रीशिवाय कुठलंच घर घर नसतं. ब्लेड ही धारदार असते, परंतु ती झाडाला कापू शकत नाही, आणि कुऱ्हाड ही मजबूत असते, परंतु ती आपल्या डोक्याचे केस कापू शकत नाही. अगदी याचप्रमाणे प्रत्येक व्यक्ती वेगवेगळा असतो, त्याने आपली स्वतःची तुलना इतरांशी करता कामा नये. घर बदललं, समाज बदलला, वाईट वाटत नाही, परंतु वाईट तेव्हा वाटतं जेव्हा कोणी आपला जवळचा बदलला असेल. कधी याचं मन राखलं, कधी त्याचं मन राखलं, या सगळ्यांमध्ये स्वतःचं मन राखायचं विसरून गेलो. खूप लांबपर्यंत जावं लागतं फक्त हे माहीत करून घेण्यासाठी की आपल्या जवळचं कोण आहे. ज्या गोष्टी फ्री आहेत, फुकट आहेत, त्याच खरं तर अनमोल आहेत, जसं की हवा, पाणी, आपला श्वास आणि मनाची शांती. या सगळ्या गोष्टींशिवाय आयुष्याची कल्पना करणं व्यर्थ आहे. कितीही पैसा कमवा, परंतु माणसांना कमवलं नाही तर तुम्ही गरीबच आहात.
कुणा व्यक्तीची सवय लावून घ्यायला अवघड नाही, पण ती सोडायला अख्खं आयुष्य जातं. भावनांना समजणारा एखादा अडाणी व्यक्ती या जगातील सगळ्यात जास्त सुशिक्षित आणि ज्ञानी व्यक्ती ठरतो. असं म्हणतात की मेहनतीशिवाय काहीच मिळत नाही, पण हे कळत नाही की दुःख मिळवण्यासाठी कुठली मेहनत केली होती. आजच्या वेळेत वेळेला विचारलं मी, माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे? वेळेने हसत उत्तर दिलं, त्याचा चांगुलपणा. आयुष्यातली तीच नाती खरी असतात जी आपल्या पाठीमागे देखील आपला सन्मान ठेवतात. मेहनतीचं फळ आणि समस्येचं उत्तर हे उशिरा का होईना पण मिळतं हे नक्की. जेव्हा तुम्ही दुसऱ्यासाठी काहीतरी चांगला विचार करता तेव्हा त्याच गोष्टी फिरून तुमच्यापर्यंत येतात. वाईट गोष्टींचं देखील अगदी तसंच असतं. म्हणून नेहमी इतरांबद्दल विचार करताना चांगला विचार करायचा. ते तर ते लोक आहेत ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर येता जाता हाल हवा विचारणारे तर भरपूर भेटतात. कुठलाही व्यक्ती अगदी सहज बदलत नाही. आयुष्यात काही घटना अशा घडतात ज्या त्याला बदलण्यासाठी भाग पाडतात. योग्य दिशा आणि योग्य वेळ या गोष्टींचं ज्ञान नसेल तर उगवणारा सूर्य देखील मावळताना दिसतो. अडचणी या कापसाच्या गोणीसारख्या असतात, दिसायला भारी दिसतात, परंतु उचलल्यानंतर त्या हलक्या वाटतात. स्त्रीवर प्रेम करणारे खूप पुरुष असतील, परंतु प्रेमासोबतच तिला सन्मान देणारा एखादाच असतो. कुणाला समजून घेतल्याशिवाय त्याचा स्वीकार करू नका आणि कुणाला समजून घेतल्याशिवाय त्याला सोडू देखील नका. कारण काळजी ही मनात असते, शब्दांमध्ये नाही, आणि राग हा शब्दात असतो, मनामध्ये नाही. व्यक्तीचं नाही, त्याच्या चांगल्या स्वभावाचं महत्त्व असतं. कोणी क्षणात मन जिंकून घेतं तर कोणी आयुष्य गेलं तरीही मन जिंकू शकत नाही. सरडा परिस्थिती बघून त्याचे रंग बदलतो, परंतु माणूस त्याचा स्वार्थ बघून रंग बदलतो. जगात तो व्यक्ती भाग्यशाली असतो ज्याच्याकडे अंथरुणासोबत झोप देखील आहे, जेवणासोबत भूक देखील आहे, धनासोबतच धर्म देखील आहे. त्या व्यक्तीपासून कायम अंतर ठेवून राहा ज्या व्यक्तीला स्वतःची चूक कधीच मान्य नसते. ज्याचा पण विरोध करायचा आहे खुलेआम करा, विरोधी म्हणून ओळखले जाल, गद्दार म्हणून नाही. लक्षात न राहणं, स्मृती कमजोर असणं देखील कधीतरी चांगलं असतं. प्रत्येक गोष्ट आठवणीत ठेवणारे लोक नेहमीच अस्वस्थ असतात. दारूच्या बाटलीसारखी आहे इमानदारी, प्रामाणिकपणा. कोणी हात देखील लावत नाही आणि कोणी सोडत देखील नाही.
लोक चेहऱ्याला साफसुथरं स्वच्छ ठेवतात, ज्याच्यावर सगळ्यांची नजर असते, परंतु आपलं मन आणि आत्मा यांना मात्र नाही, ज्याच्यावर देवाची नजर असते. जगात तीन प्रकारचे लोक असतात, स्वतःच्या दुःखाने दुःखी, दुसऱ्याच्या सुखाने दुःखी आणि तिसरे काहीही कारण नसताना दुःखी. माणूस मोठा झाला की त्याचं बालपण विसरतो, लग्न झालं की आईवडिलांना विसरतो, मुलं झाले तर भावा बहिणींना विसरतो, श्रीमंत झाला तर गरिबीला विसरतो आणि म्हातारा झाल्यावर विसरलेल्या सगळ्या गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करून रडत बसतो. निसर्गातील कितीतरी झाडं ही खारुताईची देण आहेत. घेतलेलं बीज ती कुठेतरी लपवून ठेवते आणि नंतर काढायचं विसरून जाते. आपण केलेले चांगले कर्म हे सोडून द्या, विसरून जा, कधी ना कधी त्याचं फळ तुमच्यापर्यंत पोहोचतंच. तुमचा सन्मान त्या शब्दात नाही जे तुमच्या तोंडावर बोलले जातात. तुमचा सन्मान त्या शब्दांमध्ये आहे जे तुमच्या पाठीमागे तुम्ही नसताना बोलले जातात. शब्द फुकट मिळतात, मोफत मिळतात, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही त्यांचा वापर करता त्यानुसार शब्दांची किंमत तुम्हाला चुकवावी लागते. गरज पडल्यानंतर तुटलेली नातीसुद्धा जोडली जातात. इतरांसोबत तसा व्यवहार करू नका, तसं वर्तन करू नका जे तुम्हाला तुमच्यासोबत केल्यानंतर वाईट वाटेल. खिचडी भांड्यात शिजवली तर आजारी माणसाला बरं करते, परंतु माणसाच्या डोक्यात शिजली तर चांगला माणूस देखील आजारी होतो. काही गोष्टी सहन करायला शिकाव्या लागतात. आपल्यातही काही कमजोर बाजू आहेत ज्या समोरचे सहन करत असतात. आयुष्य तर आपल्या हिमतीवर जगल्या जातं, दुसऱ्यांच्या खांद्यावर अंत्ययात्रा निघते. अज्ञानी व्यक्ती आपली चूक लपवून मोठा होतो आणि ज्ञानी व्यक्ती आपली चूक सुधारून मोठा होतो. नशीब आपल्या हातात नाही, परंतु निर्णय आपल्या हातात आहे. आपलं नशीब आपले निर्णय बदलू शकत नाही, परंतु आपण घेतलेले निर्णय आपलं नशीब नक्कीच बदलू शकतात. तुमच्या आनंदात ते लोक सहभागी होतात जे तुम्हाला आवडतात, परंतु तुमच्या दुःखात ते लोक सहभागी होतात ज्यांना तुम्ही आवडता. आपल्या आयुष्यातून सोडण्यासारखं काही असेल तर ते म्हणजे दुसऱ्याकडून ठेवलेली अपेक्षा, ती सोडून द्यावी. आयुष्यात राहायचं असेल तर सुईसारखं राहावं, कात्रीसारखं नाही. सुई दोनचे एक करते आणि कात्री एकाचे दोन करते. आयुष्यात इतका तर संघर्ष करायलाच हवा की स्वतःच्या मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी इतरांची उदाहरणे द्यायची वेळ येऊ नये. लोक म्हणतात की खुश राहा, परंतु त्यांनी खुश राहू दिलं तर?
लॉटरी फक्त पैशांची नसते, आयुष्यात चांगली माणसं मिळणं हे देखील लॉटरीपेक्षा कमी नाही. कधी कधी आपलेच लोक आपला असा तमाशा बनवतात की आपले म्हणण्याच्या लायक राहत नाहीत. आयुष्य जेव्हा आपल्याला खेळवत असतं त्यावेळेस ढोल वाजवणारे आपल्या आजूबाजूचे, आपल्या जवळचे असतात. बदलाला घाबरू नका. जर तुम्ही एखादी गोष्ट गमावत असाल तर त्यापेक्षा चांगली गोष्ट तुम्हाला मिळणार असते. जो तुमच्यावर प्रेम करेल तो तुमच्याकडून कसलीच अपेक्षा करणार नाही आणि हेच सत्य आहे. आपल्या लोकांनी तुमची साथ सोडली असेल तर समजून जा, त्यांचे मतलब तुमच्याकडून पूर्ण झाले आहेत. मी त्याच गोष्टींसाठी जबाबदार असेल जे मी बोललो आहे, त्या गोष्टींसाठी नाही ज्यांचा विचार तुम्ही केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.